नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण अमरावती जिल्ह्यातील <clears throat> मोर्शी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. अमरावती जिल्ह्यातील या मोर्शी विधानसभा मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील वरुड आणि मोर्शी तालुक्यातील अंबाडा, हिवरखेड, रिद्धपूर, मोर्शी या महसूल मंडळाचा आणि मोर्शी या नगरपालिकेचा समावेश या मोर्शी विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने या मोर्शी विधानसभा मतदारसंघाला मतदारसंघ पुनर्रचना करताना 43 क्रमांक दिलेला आहे. हा मोर्शी विधानसभा मतदारसंघ अमरावती जिल्ह्यातील असला तरी तो लोकसभा मतदारसंघामध्ये त्याला वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि या वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये आपण हा मोर्शी विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. तो अगदी उत्तरेकडे असल्याचं आपल्याला इथं दिसत आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मोर्शी विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र भुयार हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 96,152 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे अनिल बोंडे यांना 86,361 मते मिळाली होती. अशा प्रकारे 9,791 मताच्या मताधिक्याने 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मोर्शी विधानसभा मतदारसंघातून स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र भुयार हे विजयी झाले होते.
या अगोदर 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मोर्शी विधानसभा मतदारसंघातून अनिल बोंडे हे अपक्ष उमेदवार विजयी झाले होते. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत ते भाजपकडून या मोर्शी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढले होते आणि अनिल बोंडे 2014ला देखील या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी मंत्रिपदावर देखील कार्य केलेलं आहे. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र भुयार यांनी त्यांचा पराभव केला होता. आता 2019 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मोर्शी विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. म्हणजे सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. आता 2014च्या विधानसभा निवडणुकीत आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव अनिल बोंडे यांनी केला होता. जवळपास 40,000च्या मताधिक्याने अनिल बोंडे 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत अनिल बोंडे यांचा पराभव स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र भुयार यांनी केला होता. जवळपास 10,000च्या मताधिक्याने ते विजयी झाले होते. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात कोणत्या उमेदवाराला बहुमत मिळेल किंवा 2024च्या येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात महाआघाडी आणि महायुती कायम राहते की 2014 प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.